हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडी, सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर कावे, तुझा तुझा आवर, मी व्हिडिओ करून आली. लय दिवस झालं घराच्या बाहेरच निघली नाही, लांब जाते व्हिडिओ करायला. कावे म्हणत होती, मम्मी गावात का नाही गोकुळाष्टमी हाय आज, मला जाऊ दे. मग तिला जाऊनच दिलं नाही. लय लांब आहे, इथं मी माळावर राहते आणि गाव ते तिकडे लांब आहे बघा, तुम्हाला नाही दिसायचं. हा बघा माझ्या हाताच्या निटुब्यानं बघा, तो का ती हो का ही बरोबर का नाही, ही दोन नंबरचं बोट आहे का नाही, हो का ही मंदिर आहे आमच्या गावातलं आणि तिथं गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे, तिकडं जाऊ दे म्हणत होते. मी तिला लय गोड बोलून गोड बोलून गोड बोलून इथं बसू का न गं बाई, मग भेव वाटतं इथं मला बसायला, इथं लय मोठं मोठं साप निघतात. <laughs> तिकडं जाते तळ्यावर. तर मी तिला जाऊन दिलं नाही, एकटी जाणार तिकडं गावात आणि येणार. तशा तिच्या मैत्रिणी ही ती सगळ्या मिळून जाणार होत्या, पण नको वाटतं मला, पुरींचा नादच नको वाटतो. पुरी बी नगन कशाचाच नाद नग, हिंडा फिरायचाच नाद नग. आपल्या पुरींला लहानपणापासूनच जर दापलं का नाही तरच होतंय सगळं, आहे का नाही. तर चला आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी इकडं आली या. लेकरांसमोर व्हिडिओ बनवू वाटेना मला, लय कालवा करत करतच येते ती पळतच. हो का इथं बसते तळ्यावर, ही तळ्यावरला रस्ता आहे, ह्या वाट्यानं मी शाळेत जात असते. गेले ते शेरड राखी ही ती सगळी दारात आपल्या बसायचं म्हणलं की तसलं किडा येते, ते किडा आता कसलं बघा तुम्हाला सांगते, पैसा म्हणतात का नाही, ती पैसा हो का इथं एक मरून पडला, दिसला का. तर स्वातीला मी I D खोलून दिली त्या दिवशी, आणि त्या दिवशी मी स्वातीला सांगितलं होतं चांगले चांगले व्हिडिओ बनव बाय, स्वयंपाकाचं कामाचं लेकरांचं कसं आवरती, तुझं काय चाललंय, तू काय काय काम करते. हो का दारात हे आहेत ही किडं म्हणून इकडं आले तर हो का हिथं बी डायरेक्ट अंगावरच येतात आणि ते लय गुदगुद गुदगुद करतं, मग भ्या वाटतं. तर स्वाती लागली कुणाचा कुटाणा करायला आणि ती यायला लागलं माझ्यावरच.
कुठं गेलं इमान मोडलं टाकावं म्हणलं, मोबाईल चुटकून यायचा कुणाचा तर फोन व्हायचा व्हिडिओ कट. तर मी स्वातीला म्हणलं कुणाचा कुटाणा करत बसू नको, काय नको, तुला आयडी खोलून मागत होतीस ना तू, तर तुला आयडी खोलून देते, चांगलं घरातलं व्हिडिओ टाक म्हणलं, उगाच नको लोकाचं धुणं धुवायला म्हणलं. तिला समजावून सांगितलं तेव्हा मी तिला आयडी खोलून दिली. आणि पहिल्या तिच्या व्हिडिओमध्ये मी मीच होते, पहिल्या तिच्या व्हिडिओमध्ये मीच होते, तर माझ्यावर नाव यायला लागलं की कुणासाठी बोलती आणि कशासाठी बोलती. तर मी स्वातीला पण सांगते की कोणत्याही व्हिडिओमध्ये माझं नाव घ्यायचं नाही, माझा उल्लेख करायचा नाही. मी तुला आयडी खोलून दिली आहे तर तू तुझ्या चांगले व्हिडिओ टाक आणि लोकांच्या मनामध्ये प्रेम निर्माण कर, प्रेमानं जग जिंका येतं. कारण तू काय करशील कुठं ना पडायचं माझ्या गळ्यात, आधीच तर माझ्यावर लय टिपूर पडलेला आहे मोठा, मी वाईट आहे म्हणून बरेच कमेंट्स करणारे म्हणतात की राधी चांगलं शिकवून आली की स्वातीला, राधीनं शिकवलं म्हणून स्वाती तशी बोलतीय. माझी काय गरज आहे कुणाला शिकवायची आणि काय, माझी गरज पण नाही. मला सगळ्यांचं चांगलं व्हावं वाटतं, मला सगळ्यांचं चांगलं व्हावं वाटतं, मग मी थोडासा प्रयत्न करत असते या. मला जर तसं वाटत असतं तर मी कुणाला आयडिया बी खोलून दिल्या नसत्या आणि मला काय घेणं देणं पण नसतं. मला बोलवलं असतं, गेले असते, खाल्लं पिल्लं असतं, निघून आले असते. तसं पण मला स्वयंपाकाचा दुनियाचा कटाळा आहे, तुम्हाला माहिती आहे. मला स्वयंपाक होत नाही. मी कधी कधी तर कामाला बाया घरी ठेवल्या त्या, ती पण तुम्हाला माहिती आहे. आपल्याला आपल्याला कसं जरी केलं आणि काय जरी केलं तर ते शेवटी फिरून फिरून माझ्याकडेच येणार आहे, मला चांगलं माहिती आहे. नेहमी का नाही चांगल्या लोकांना माणसं नावं ठेवतात. आता नावं कशामुळे ठेवतात ते सांगते की, कारण आपण त्यांच्यासारखं नसतो ना, आपण त्यांच्यासारखं नसतो म्हणून त्यांचं आपलं पटत नाही. आपण त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून आपण त्यांना पटत नाही. त्यांच्या मर्जीनं वागा आणि त्यांच्यासारखं राहा, बघा लय लोक म्हणणार चांगले आहे, लय भारी आहे, लय मस्त आहे. पण आपण एखाद्या गोष्टीत आपण विरोध करा की लय म्हणणार लय आहे ती, तिला किती सांगितलं तर ती ऐकत नाही, अशा गोष्टी असतात. पण ज्याची त्याची मर्जी असते, आहे का नाही. आता माझं यूट्यूबवर मी आली, मी कुठं तर पुण्य केलं असन म्हणून माझ्या नशिबात यूट्यूब आलं. यूट्यूबच्या माध्यमातून मी <clears throat> इडभट्टी सुटली माझी. माझं पण लग्न झालेलं दोन हजार सातला, तेव्हापासून माझं भटीवर लगीन बी झालं आणि भटीवरच लेकरं बी झाली आणि माझी लेकरं पण बऱ्यापैकी लहानाची मोठी तर भटीवरच झालेली आहे. ह्या कोरोनापासून तेवढं ती इडभटी सुटली माझी.
काहीतरी पुण्य केलं होतं म्हणून यूट्यूब भेटलं आणि त्या यूट्यूबमुळं माझं स्वतःचं घरदार झालं, गाडी घुडी झाली. घरात घरात एक पार बारका पंखा नव्हता, पंखा अशा हवा घालावं लागायची पुष्ट्यानं. आज माझ्या घरात कूलर हाय, फॅन हाय एक सोडून. Black and white T V सुद्धा नव्हती माझ्याकडं. नीटनेटकं लोकांच्या घरात टी व्ही बघायला जायला लागायचं. तर तिथल्या एका भटीवरच्या माणसाकडं भटकर म्हणून असतो, त्या भटकर कर का नाही पांढरा टी व्ही होता, त्यानं मला हाकलून लावलं होतं. कामधंदा बघा आमच्या घरात कशाला टी व्ही बघायला आला म्हणून. तर मी टी व्ही घेतली, तुम्हाला सांगते, आता माझ्या घरात पस्तीस हजाराचा टी व्ही आहे, पण बघायला टाईम नाही. लोकांना आपल्यावर आपली निंदा करावी किंवा आपल्याला खुनसाडपणा करावं त्या टायमालाच आपलं चांगलं होतं. अशा गोष्टी असत्या त्या. मग कुठून तरी मला यूट्यूबची बुद्ध्या सुचली, यूट्यूबवर आली रविदादाच्या कृपेनं. घर झालं, द- गाड्या झाल्या, तुम्हाला सांगते अजून घरात फ्रीज, टी व्ही, कूलर सगळं आलेलं आहे, सगळी सुखी आहे मी. पण तरी दुसऱ्यासाठी झुरत होते आणि दुसऱ्यासाठी मरत होते मी. मग मला वाटलं की चल व्हिडिओ केल्यानं दोन पैसे येतात, तर तुम्ही बी आयडिया खोला, तुम्हाला खोलून देते, तुम्हाला येत नाही तर तुम्हाला कसं व्हिडिओ बनवायचं ती सांगती, शिकवती, कसं सोडायचं असत्यात व्हिडिओ ती सांगती, सगळं त्यांना सांगितलं. चांगल्यासाठी सांगितलं का वाईटासाठी सांगितलं तर चांगल्या माणसांना कळलंच, पण आता वाईट बोलणारा बोलणारच आहे, तर त्याला आता आपण पण काय करू शकत नाही, आहे का नाही? तर चला हो का सन्यानं आवरलेला आहे, मी पण आवरलंय.
नानू जाणार आहे आरतीला.
होय, लय पोरग लय जी येड्यावानी करायला लागले.
हम्म. मग मम्मी अगं पॅन्ट लय ढबरी झालेली.
मग काढ काढते पॅन्ट पिशवीत घे, मग आपण बदलून आणू.
नाही गं, आता झाली की फिट.
आता म्हणतोय ढिली होती, आता म्हणतोय फिट झाली.
तेव्हा होती ग खाली जाम रस्सी बांधली मला.
हम्म. तर स्वातीला अजून एकदा सांगते या की स्वतः बाय आपलं आपलं चांगलं चांगलं व्हिडिओ बनव, नाही तर का नाही बघा असं जर झालं तर मी आता पासून इथून पुढं मी कुणाला सुद्धा I D खोलून देणार नाही. कारण का नाही तुमच्या तुम्ही मनानं काहीतरी करचाल आणि तसं पण म्हणायला गेलं ना तर एखाद्याचा मी जर चांगला विचार केला ना तर माझं मला ती चांगलं समजतच नाही ती. त्याच्यामुळं मी आता आता कुणाचं चांगलं करायचं सोडून दिलं आणि वाटोळं करायचं सोडून दिलंय. त्याच्यामुळं का नाही आता कुणाच्याही व्हिडिओमध्ये किंवा कुणी क कुणाच्याही कमेंट्समध्ये माझं नाव काय कुणी घेऊ नका, कारण मला आता जगू द्या मोकळ्या मनानं.
मम्मी बघ की.
का लय टेन्शनमधनं बाहेर निघलेले आहे मी.
मम्मी.
मी लय डोक्याला सनिताप करून घेतला, पोटाला अन्न खात नव्हते, आता कुठं जरा दोन घास जीवाला खायला लागली आहे. तर बघा बरं आता मी कशी दिसायला लागली आहे. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.